नमस्कार, Priyanka Kitchan Marathi मध्ये मनापासून स्वागत. आज आपण एकदम गावाकडच्या पद्धतीने एकदम रसरशीत अशी ढोबळ्या मिरचीची भाजी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. ढोबळी मिरची स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आता ढोबळ्या मिरचीला जसे वांग्याचे काप करतो आपण त्याच पद्धतीने इथे ढोबळ्या मिरचीचे पण तुम्हाला काप करून घ्यायचे आहेत. ही भाजी एकदम सरभरीत आणि रस्सा भाजी करणार आहोत, कारण तुम्हाला ही भाजी बघून गावाकडची आठवण तर नक्की जरूर येणार आहे. कारण ही भाजी आपण ज्वारीच्या भाकरीबरोबर अशी खुस करून काला करून खाण्यासाठी ही भाजी बनवणार आहोत. मला खूप जास्त प्रचंड भाजी अशी आवडते. तर सर्व मिरचीची कापणी करून घेतली मी. आता त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट भाजून घेऊयात. त्यासाठी शेंगदाणे मी थोडेसे वाटीभर इथे घेतलेले आहेत आणि छान मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. बारीक असं कूट करून घ्यायचं आणि शक्यतो शेंगदाणे भाजूनच घ्या, जास्त भाजायची म्हणजे चव येते छान भाजीला. आता शेंगदाण्याचं कूट, हळद, लाल तिखट, काळं तिखट, चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि छान ढोबळ्या मिरचीमध्ये हे संपूर्ण कुट्टा तुम्हाला शेंगदाण्याचा भरून घ्यायचा आहे. ढोबळ्या मिरचीची जशी शेंगदाण्याचा कुट्टा भरून आपण आज भाजी बनवतोय ना, याच अगोदर मी दोडक्याची पण तुमच्यासोबत असाच कुट्टा भरून रेसिपी शेअर केलेली आहे. कारण आमच्या गावाकडे फक्त शेंगदाण्याच्या कुट्ट्यामध्ये असं भरून ढोबळी मिरची, दोडका, वांग्याची भाजी देखील अशीच केली जाते आणि अशाच प्रमाणामध्ये ही भाजी एकदम मस्त अशी बनवली जाते आमच्या गावाकडच्या पद्धतीने. तेच तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, अशा पद्धतीने संपूर्ण मी ढोबळ्या मिरचीमध्ये सर्व मसाले टाकून हे शेंगदाण्याचं कूट ढोबळ्या मिरचीमध्ये भरून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसेस पाहूयात. आता फोडणी देऊया भाजीसाठी. त्यासाठी मी एक टोमॅटो, एक कांदा, लसूण नकलून घेतलेला आहे चिरून छान चाकूने, कोथिंबीर आणि ढोबळी मिरची भरून. चला फोडणी द्यायला घेऊयात भाजीला. भाजीला फोडणी देण्यासाठी गॅस चालू करून घेतला. आता कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचं आपल्याला आणि त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे लसूण. जिरे मोहरी टाकली, लसूण चांगला तडतडून दिला. आता त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक असा कांदा कापून घ्यायचा आणि कांदा तुम्हाला चांगल्या रंगावरती परतून घ्यायचा आहे. अजिबात तुम्हाला फुल गॅस करायचा नाही, एकदम कमी गॅसवरती चांगल्या रंगावरती हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान असा परतून झाला की त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे अर्धा टोमॅटो, जे की अर्धा टोमॅटोचं बारीक बारीक काप करायची आणि याच्यामध्ये कांद्यामध्ये ॲड करून द्यायची. चांगलं कांदा टमाटर चांगल्या रंगावरती परतून घेऊयात. आता बघा, अशा पद्धतीने कांदा टोमॅटो चांगल्या रंगावरती मी परतून घेतला आहे. त्याच्यामध्ये आता आपण जे मगा मसाले घातले होते तेच मसाले घालूयात. हळद टाकून घेतली, लाल तिखट टाकलं, गरजेप्रमाणे काळं तिखट वापरलं आणि चवीप्रमाणे मीठ वापरलं. चांगलं मसाले एकजीव करून घ्यायचे कांदा टोमॅटोमध्ये. चांगल्या प्रकारे मसाले एकजीव झाले ना की चांगल्या प्रकारे त्याला हलवून घ्यायचं आणि सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून झालेलं आहे. त्यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं कूट घालून जी ढोबळी मिरची भरलेली आहे ती यामध्ये या मसाल्यांमध्ये आपण घालून घेणार आहोत. तर चांगल्या प्रकारे ही ढोबळी मिरची मसाल्यांमध्ये घातली की त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाले आणि आतमधलं ढोबळीचं कूट बाहेर येऊ नये म्हणून संपूर्ण असं अलगद हाताने तुम्हाला हे परतून घ्यायची आहे ढोबळी मिरची. साधारण दोन मिनटं तरी परता, खाली मसाला बिलकुल करपत नाही आहे. आणि चांगल्या प्रकारे ढोबळी मिरची परतून झाली की त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे मुगाची डाळ असते ना, जी मार्केटमध्ये भेटते तीच मुगाची डाळ वापरा किंवा घरची वापरली तरी पण चालेल. घरच्या डाळीला थोडंसं डोळं असतं, तर शा साधारण तुम्ही दुकानची मुगाची डाळ वापरू शकता. चांगल्या प्रकारे मुगाची डाळ मी टाकून घेतली आणि परत एकदा दोन मिनटे परतून घेतली. आता गरम पाणी केलं, शक्यतो भाजीला गरम पाणी टाका, नाहीतर तुमची सगळी भाजी बेचव होऊन जाणार, कारण अजिबात भाजीला चव येत नाही बरं का. शक्यतो गरम पाणीच वापरा, गार पाण्याचा बिलकुल वापर नका करू. आता जी भाजीची स्टफिंग तुम्हाला दिसते पाहू शकता, एकदम पातळ पातळ आहे. तर आटल्यानंतर ही भाजी व्यवस्थित होऊन जाते बरं का, एवढी पण पातळ होत नाही, पण भाकरीसोबत कुस्करून काला खाण्यासाठी थोडीशी भाजी तर पातळ हवीच की नाही. मग छान अशी उकळी आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये डबल दाण्याचं कूट टाकलं आणि चांगली परत तुम्हाला पाच मिनटं तरी ही भाजी उकळून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर आपण बघूयात थोडीशी ढोबळी मिरची शिजली आहे का आतमध्ये कच्ची आहे ती आपण चेक करूयात. तर बघा, ढोबळी मिरची मी शिजली का नाही ती चेक करून दाखवते तुम्हाला. चमच्याच्या साहाय्यानं ही ढोबळी मिरची चेक करायची. तर बघा, मला तर थोडीशी कच्ची वाटते, कारण ही तुटत नाही ढोबळी मिरची, तर आणखी चांगली शिजली पाहिजे. जेवढी चांगली शिजेल तेवढी खायला छान लागते. तर बघा, अजून साधारण हिला पाच मिनिटे तरी मी ढोबळी मिरचीला कमी गॅसवरती अजून उकळू देते, म्हणजे चांगल्या प्रकारे शिजली जाईल. तर बघा, चांगल्या प्रकारे आपली ढोबळी मिरची शिजली आहे. पाच ते सात मिनिटे शिजवली मी परत एकदा आणि सगळं आटून बघा किती छान असं रस्सा तयार झालेला आहे ढोबळ्या मिरचीचा. आता छान भाजी तयार झाली तर वरून छान अशी कोथिंबीर पेरायची, अगदी थोडीशी कोथिंबीर टाका बारीक चिरलेली. तयार होते अशी मस्त रसरशीत गावाकडची ढोबळ्या मिरचीची भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर कुस्करून खाण्यासाठी. मग तुम्ही कधी बनवताय अशी रसरशीत ज्वारीच्या भाकरीबरोबर कुस्करून खाण्यासाठी ही ढोबळ्या मिरचीची भाजी? कमेंट करून नक्की कळवा आणि बनवा बरं का, बनवली का नाही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कशी लागली टेस्ट हे पण सांगायला अजिबात विसरू नका. चला, अशा छान चमचमीत रेसिपीसोबत मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटते.
तोपर्यंत तुम्ही आपलं Priyanka's kitchen Marathi channel subscribe नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन पण क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे डेलीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. म्हणजे मी जे रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचली जातील. चला बघा किती छान असं कुस केलं आहे भाकरीचा काला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.